नमस्कार मित्र हो, नगरपालिकेचा कारभार सध्या वाऱ्यावर. आपण हा विषय घेऊन गावातल्या समस्या मांडतोय. मी आलो आहे शांतीनगरमध्ये. या शांतीनगरमध्ये सकाळी गटर काढली गेली आहे आणि आता 4-5 तास झालेले आहेत. कदाचित दिवसभर ही घाण याच ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. मग ही उचलायची जबाबदारी कोणाची? खरं तर गटर काढल्यानंतर ट्रॅक्टर त्याच्या मागेच पाहिजे आणि अशी जर ही दिवसभर घाण अशी रस्त्यावर राहिली तर या परिसरातही आणि शहरात ज्या ज्या ठिकाणी अशी समस्या आहे त्या त्या ठिकाणी रोगराई पसरल्याशिवाय राहणार नाही. तर मुख्याधिकारी महोदयांनी या समस्येकडे लक्ष द्यावं. गेल्या 3 वर्षात फक्त 4 वेळाला या ठिकाणी नगरपालिकेचे सफाई कर्मचारी आलेले आहेत. बघा किती अजब कारभार नगरपालिकेचा आहे. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, नगरपालिकेचा कारभारच सध्या वाऱ्यावर.